कृषी सेवा केंद्रातून कीटकनाशक खरेदी करताना काय काळजी घ्यायची आहे, सोबत फवारणी करताना काय काळजी घ्यायची आहे.
जे प्रॉब्लेम उद्भवतात किंवा काही केसेस जशा घडतात, माझं पीक जळून गेलं किंवा या कीटकनाशकाचा इफेक्ट झालेला नाहीये किंवा मग हे मी मारलं एका गोष्टीसाठी आणि दुसरीच गोष्ट हे झाली.
बरोबर. बरं. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज माझ्यासोबत आहेत मुनीर बचोटीकर, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे. आपण आज सर्रासपणे मोठ्या प्रमाणात कीटकनाशकांचा वापर शेतीमध्ये आपण करतोय, परंतु आज आपल्या गरजा अनेक आहेत, उत्पादन आपल्याला पाहिजे, लो वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी कदाचित आपण आपल्या शेतामध्ये कीटकनाशकांचा वापर पण करतोय, परंतु हा कीटकनाशकाचा वापर करत असताना त्याचे जे साईड इफेक्ट आहेत त्याबद्दल मात्र आपण फारसे अवेअर नाही आहोत किंवा हे कधी कधी लवकर लक्षात येत नाही. हे बॉडीमध्ये हळूहळू सॅच्युरेट होतात आणि त्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या स्वतःच्या शरीरावर, आपल्या पिकावर, आपल्या आजूबाजूला इकोसिस्टीमवर मोठे सुद्धा परिणाम होतात. तर आपण या कीटकनाशकाबाबत वेगवेगळ्या अँगलना आज मुनीर सरांकडून आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे कृषी सेवा केंद्रातून कीटकनाशक खरेदी करताना काय काळजी घ्यायची आहे, सोबत फवारणी करताना काय काळजी घ्यायची आहे, या दृष्टीने सुद्धा आपण मुनीर सरांकडून माहिती घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ही जी कीटकनाशकं आहेत, शेतकरी जेव्हा बाजारामध्ये जातो तर खूप मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं तिथं राहतात, तर ती कीटकनाशकं निवडताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा योग्य कीटकनाशक आपण कसं निवडायचं आहे?
वस्तुस्थिती जर बघितली तर कीटकनाशक विकत घेताना एखाद्या गावातला शेतकरी जेव्हा कृषी सेवा केंद्रावर जातो तर कृषी सेवा केंद्रावर जात गेल्यानंतर तो तिथला जो टेक्निशियन आहे किंवा कृषी सेवकाचा जो मालक, कृषी सेवा केंद्राचा जो मालक आहे, त्या मालकाशी फक्त त्याच्या शेतावर कोणतं पीक आहे, त्या पिकाची स्टेज काय आहे आणि पिकावर सध्या कीड आणि रोगांचा काय परिणाम झालेला आहे किंवा कोणत्या अवस्थेत कीड आणि रोग आहे तो सांगत असतो.
हा. येस.
आणि काही काही शेतकरी एखादी कीड रोग झालेली फांदी किंवा फ्लावर्स इन्फेक्शन झालेलं, एखादी इन्फेक्शन झालेलं बोंड कॉटन पिकामध्ये किंवा असे वेगवेगळे जे सिमटम सिमटम्स त्यांना वाटतात त्यांच्या शेतात पडलेले आहेत कीड आणि रोग संदर्भात, तर ते त्याचा पार्ट घेऊन जातात.
राईट. बरोबर. पाठ घेऊन जातात. बरोबर.
आणि मग तिथं गे घेऊन गेल्यानंतर मग कृषी सेवा केंद्रावर जो व्यक्ती अनुभवी असतो किंवा मी तर म्हणेन बहु बहुतांश कीटक कृषी सेवा केंद्रावर बी एस सी ॲग्री किंवा डिप्लोमा ॲग्रीची एक्सपर्ट्स आहेत, मग ते त्यांना कीटकनाशके सजेस्ट करतात आणि सजेस्ट केल्यानंतर ते शेतकरी घेऊन जातात आणि त्यांनी जे तोंडी सूचना दिलेल्या आहेत कृषी सेवा केंद्राने त्या तोंडी कृषी सूचनांचंच फॉलो करतात.
बरोबर.
आता मुख्यतः आम्ही प्रत्येक डिव्हिजनमध्ये कृषी सेवा केंद्राचे जे ओनर्स आहेत त्या ओनर्सना आम्ही आमच्या रिजनल ट्रेनिंग सेंटर वानामती अंडर जे रजिस्टर आहेत
येस.
रामेती असेल.
रामेती, प्रत्येक डिव्हिजनच्या ज्या रामेती आहेत त्या रामेतीमध्ये त्यांना प्रशिक्षण दिलेलेच आहेत. पण सगळेच प्रशिक्षित आहेत असे नाही आहेत आणि तेच त्या दुकानावर बसून व्यवसाय करतील असं पण नाही आहे.
बरोबर.
कारण बहुतांश कृषी सेवा केंद्र यांचे शेती पण असतात असतं असतो आणि दुकानात हा त्यांचे मिसेस असतात, त्यांची मुलं असतात, त्यांच्या सुना असतात.
बरोबर. म्हणजे लायसन काढताना एक वेगळा राहू शकतोय आणि दुकानावर परत दुसरा व्यक्ती ठेवला जातोय. बरोबर.
तर मग त्यामुळे ते थोडा तिथं इश्यू येऊ शकतो. पहिल्यांदा त्यांनी विकत घेतानाच कीटकनाशक विकत घेताना खात्रीपूर्वक आणि एकदम ब्रँडेड कंपनीचं कीटकनाशक विकत घेतलं पाहिजे. आता कीटकनाशक विकत घेताना जेव्हा आपण registered C I B R C उत्पादने जी असतात ती त्याच्यावर असा त्यांचं जर कीटकनाशकाची जी बॉटल असते त्या बॉटलवर स्टिकर असतं आणि त्या स्टिकरवर सगळ्या बाबी नमूद केलेल्या असतात.
बर.
ते कीटकनाशकाला सी I B R सीचा नंबर असतो दिलेला, त्याच्यानंतर त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, उत्पादन कधी झाले त्याचा दिनांक असतो, मग ते किती दिवसापर्यंत वापरायचं आहे ते कीटकनाशक, एक्सपायरी डेट त्याच्यात नमूद असते, त्याचं वेट वेट किती आहे त्या बॉटलचं.
बरोबर.
मग ते वेगवेगळ्या फॉर्म्युलेशनचे पॅकेजेस असतात, काही शंभर ग्रामच्या पाऊसपासून ते एक लिटरपर्यंतचे वेगवेगळे पॅकेजेस असतात फॉर्म्युलेशनचे प्रत्येक विषयाचे.
बर. म्हणजे हे जे लेबल आहे मार्केटमधल्या काही कीटकनाशकावर नसतं का मग?
विदाऊट विदाऊट लेबलचं कीटकनाशक विकणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे.
गुन्हा आहे.
आणि विकू पण मार्केटला पण तसे नसतात बहुतांश, म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट तसे नसतातच.
बरोबर.
आणि प्रत्येक जे लिफलेट कशी असावी किंवा ते स्टिकर कसं असावं त्याबद्दल फॉर्मॅट आहे. प्रत्येक कीटकनाशक हे नाईन्टीन सिक्स्टी एटचा जो इन्सेक्टिसाइड ॲक्ट आहे आणि त्यावर त्यांना मार्गदर्शक एकोणीसशे एकाहत्तरच्या सूचना रूल्स आहेत, रूल्स त्याच्यानुसारच सगळे कीटकनाशकाचे लेबल्स तयार होत असतात.
बरोबर. बरोबर.
हे प्रथमतः त्या लेबलचा चांगला जर अभ्यास झाला दुकान आपला कृषी सेवा केंद्र प्लस शेतकरी या दोघांचा, तर बहुतांश आपण पोस्ट स्प्रे नंतर जे प्रॉब्लेम उद्भवतात किंवा काही केसेस जशा घडतात, माझं पीक जळून गेलं किंवा या कीटकनाशकाचा इफेक्ट झालेला नाहीये किंवा मग हे मी मारलं एका गोष्टीसाठी आणि दुसरीच गोष्ट हे झाली उद्भवली, अशा बऱ्याच हे होत असतात.
बरोबर. बरं. बरं.
तर त्याच्यासाठी फक्त लेबल क्लेमचा जर चांगला अभ्यास शेतकऱ्यांना आणि कृषी सेवा केंद्र यांना दोघांना जर झाला के एस के तर बऱ्याचशा ज्या फ्युचर ज्या हे आहेत त्या त्या उद्भवत नाहीयेत
राईट. तक्रारी आहेत. राईट. म्हणजे कीटकनाशक जेव्हा दुकानामध्ये आपण खरेदी करायला जातोय कृषी केंद्रामध्ये, तर लेबल क्लेम बघणं आवश्यक आहे.
फार आहे. आणि हे लेबल लेबल क्लेम मधला
आणि लेबल क्लेम मध्ये जर ते शिफारशीत नसेल त्या पिकावर, तर मात्र तुमचं पीक जरी जळालं तरी त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही.
नुकसानच नाहीये. आता तो तर एक वेगळाच पार्ट आहे, त्याच्यामध्ये आणखी दोन पार्ट आहेत. त्या लेबल क्लेमचा जर चांगला अभ्यास केला तर कृषी सेवा केंद्र ओनर जे आहेत त्यांनी आपल्या बेल्टमध्ये ज्या पिकांसाठी एखादं औषध शिफारस केलेलं आहे तेच औषध त्यांच्या दुकानात ठेवणं अपेक्षित आहे.
हा. बरोबर. बरोबर.
बहुतांश वेळा असं होतं की कांदा पिकासाठी एखादी औषध किंवा कीटकनाशक शिफारस केलेलं आहे आणि जो कृषी सेवा केंद्राचा जो बेल्ट आहे तो कांदा बेल्ट नाहीच आहे, तिथं कांदा शेवत शेतकरी लावतच नाहीयेत, तर त्यांनी ते ठेवणं अपेक्षितच नाहीये.
बरोबर. राईट. बरोबर.
समजा त्या कीटकनाशकावर लेबल क्लेमवरती कांदा सोडून आणखी काही सात आठ दुसरी पिकं नमूद आहेत तर ते ठेवू शकतात आणि त्या कांदा सोडून दुसऱ्या पिकांना सुद्धा ते विकू शकतात.
बरोबर.
त्यात काही असा हे नाहीये.
राईट. राईट. म्हणजे एक आता तुम्ही सांगितले कीटकनाशक खरेदी करताना काय काळजी घ्यायची, म्हणजे बाकी गोष्टी जरी नाही समजल्या मोठमोठ्या त्याचे, तर लेबल क्लेम बघणं महत्वाचं आहे की मी जे कीटकनाशक घेतोय.
हम्म. लेबल क्लेम लेबल क्लेम बघून लेबल क्लेम, आता समजा ती बॉटल नेली तुम्ही, स्प्रे केला, फेकून दिली, चालणार नाहीये.
हा. हा. बर.
बॉटल नेल्यानंतर स्प्रे केला, स्प्रे केल्यानंतर त्या स्प्रेपासनं तुम्हाला जर काही स्पेसिफिक इफेक्ट तुमच्या क्रॉपवर आलेला नाही, तुमचं काय पेस्ट अँड डिसिजेस कंट्रोलच नाही झाले किंवा काय जळून गेलं किंवा काय आणखी बऱ्याचशा प्रॉब्लेम शेतात निर्माण झाले, तर ते तसंच डब्बं किंवा त्याची लिफलेट, त्याची जी माहिती पुस्तिका सगळं सांभाळून ठेवायला पाहिजे.
बर. बर. येस. बर.
आणि त्याच्यानंतर जे जिल्हा तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती, जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती असतात, ज्यावेळेस ते तुमच्याकडं जर त्याचं जर काही जळून गेलं किंवा अशा बऱ्याचशा तक्रारी येतात ना, त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा फील्डवर गेल्यानंतर आमचे कृषी अधिकारी खरेदीची पावती, त्याच्यानंतर ते खरेदी केलेलं कंटेनर आणि त्याच्यासोबत असलेली सूचना.
बरोबर.
प्रत्येक पॅकेटमध्ये जेव्हा आपण खरेदी करतो त्याच्यासोबत स्टिक वरनं स्टिकर पण असतं आणि मध्ये लिफलेट पण असते, वापरायच्या सूचना दिलेल्या असतात त्याच्यामध्ये.
हा. बरोबर.
विषबाधा झाली तर काय अँटीडोट घ्यावा ते पण दिलेलं असतं. मग त्याचं पर्सेंटेज दिलेलं असतं, प्रमाण किती ठेवायचं, एकरी किती वापरायचं, एका पंपाला किती टाकायचं, ते सगळं दिलेलं असतं त्याच्यामध्ये.
बरं. बरोबर.
आणि मग याच्या हे कोणत्या पिकासाठी शिफारस केलेली आहे हे पण दिलेलं असतं, याचा इफेक्ट कशासाठी आहे, किती दिवसात कंट्रोल होऊ शकतं आणि हे पण दिलेलं असतं.
हे पण आहे.
स्प्रे किती ठेवायचे, स्प्रेमध्ये इंटरव्हल किती ठेवायचं हे पण त्याच्यात दिलेलं असतं.
बरोबर.
तर हे इत्यंभूत माहिती त्या लिफलेटमध्ये आणि त्या बॉटलच्या स्टिकरमध्ये दिलेली असते.
राईट. म्हणजे जर शेतामध्ये त्या कीटकनाशकाचा योग्य परिणाम नाही झाला किंवा वाईट परिणाम झाला पिकावर आणि जेव्हा कंप्लेंट करतोय तर ह्या गोष्टी मेंटेन पण करणं आहे, म्हणजे अन्यथा आपण फवारणी करतोय आणि ते सगळं फेकून देतोय, नंतर लक्षात येतं की त्या फवारणीचा हे झाला आणि मात्र जेव्हा कंप्लेंट करायला जातो आपण तर त्याचं फारसे ते सिद्ध होत नाही.
मेंटेन मेंटेन हो, पेस्टिसाइड ऍक्टनुसार प्रत्येक कृषी सेवा केंद्र ओनर्स आहेत त्यांनी रिक्वायर्ड फॉर्मॅटमध्ये शेतकऱ्यांना बिल द्यायची आहे, घेणाऱ्याची स्वाक्षरी आहे, देणाऱ्याची स्वाक्षरी आहे त्याच्यामध्ये.
हम्म. बर. बर. हा.
मग त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्याला त्यांचं नाव शेतकऱ्यांचं, त्याच्यानंतर त्याला किती औषध दिलं, औषधाचं ट्रेड नेम काय आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बॅच नंबर नमूद करावा लागतो, क्वांटिटी किती दिली नमूद करावा लागतो, त्याच्यामध्ये किती प्राइस शेतकऱ्यांना आकारली, किंमत किती घेतली त्याची ते पण नमूद करावं लागतं.
बर. बर. हा. बर. बरोबर. राईट.
म्हणजे इत्यंभूत माहिती त्या बिलमध्ये येते.
बरोबर.
विदाऊट बिल हे कोणत्याही शेतकऱ्यांना खरेदी केलेलं नाही पाहिजे, विदाऊट बिल.
बरोबर आहे. चालेल, दोन मुद्दे आपण सांगितले. तिसरा मुद्दा असा आहे की जेव्हा कीटकनाशक फवारणी करतायत आणि त्यावेळेस नकळतपणे पाठीवर पडतंय, या वेगवेगळ्या कारणांना शरीरामध्ये जातंय आणि काही विषबाधा सुद्धा होतात, म्हणजे भविष्यात नको ते हानी त्या शेतकऱ्याला तिथे होते, तर या दृष्टीने काय काळजी घ्यायला पाहिजे?
आपल्याकडं जनरली ओनर हे जे लँड होल्डिंग ज्यांची कमी आहे ते स्वतः फवारणी करतात, पण जिथं लँड होल्डिंग जास्त आहे तिथं ते लेबर लावतात, बाहेरून लेबर आणलेले लावतात.
बर.
मग ते लेबर लेबरनी फवारणी करताना औषध कोणतं पण असो, फवारणी करताना अंशापोटी फवारणी नाही केली पाहिजे, एकदम पोटभर नाश्ता घेतला पाहिजे फवारणी करताना. त्यानंतर फवारणी करतानाचा तो एक ड्रेस आहे, तो कोणता पण ड्रेस असो, जनरली आपण लॅबमध्ये वगैरे काम करताना ॲप्रॉन वगैरे वापरतो, पण शेतकरी बांधव काय ॲप्रॉन वगैरे वापरत नाहीयेत.
हं. नाही.
पण एक त्याच्यासोबतच एक सेफ्टी किट असते, तर सेफ्टी किट बऱ्याच कंपन्यांनी वाटप केलेलं आहे, पण घरी पण शेतकरी सेफ्टी किट तयार करू शकतात.
बरोबर. राईट.
त्याच्यामध्ये काही नाही आहे, पूर्ण बाह्याचा पूर्ण बाह्य असलेला शर्ट, पूर्ण पॅन्ट, त्याच्यानंतर ग्लोव्स, एक पंचवीस तीस रुपयाला ग्लोव्ज मिळतात, ते ग्लोव्स, त्याच्यानंतर एक सेफ्टी गॉगल्स, सेफ्टी गॉगल्स एक पन्नास ते शंभर रुपयाला सेफ्टी गॉगल्स मिळतो, पूर्ण पॅक असला पाहिजे.
ग्लोव्हज, शर्ट घालायला. बरोबर. राईट. राईट. बरोबर. राईट. पूर्ण पॅक असला पाहिजे.
त्याच्यानंतर एक थोडा मास्क, चांगल्या क्वालिटीचा मास्क, जे ज्याच्यामुळं आपल्याला स्प्रे करताना जे हे येतात तर ते थोडे होणार नाहीत.
होणार.
आणि डोक्यावर सुद्धा एखादी हुड किंवा चांगली टोपी जे पूर्ण डोकं कव्हर करू शकते, असं जर हे करू परिधान करून जर फवारणी केली तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा चांगला फवारणीमुळे जे दुष्परिणाम होणार आहेत ते दुष्परिणामापासून बऱ्यापैकी नव्वद टक्के आपल्याला त्याचा संरक्षण मिळू शकते त्यापासून.
बरोबर. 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 राईट.
आणि गमबूट पण घातले तर आणखी बेटर. काय फक्त फवारणी करताना पंप लिकेज नसावा, जो आपण पंप करतो ना फवारणीसाठी, जो पंप स्प्रे पंप वापरतो आपण, तो लीक नसावा.
बरोबर.
लीक नसला लीक असला की ते इथं तिथं त्याचा ड्रॉप वगैरे हे होतात आणि ते नकळत ते हाताला लाग, अंगाला लाग आणि मग ते फूड चेनमध्ये येतात.
बरोबर. राईट.
त्याच्यानंतर आपलं फवारणीचं काम झाल्यानंतर जे बाकीचे जे नोझल्स किंवा त्याचे कंटेनर्स वगैरे आपण ते नॉर्मली कुठेतरी जिथं आपला टॅप वॉटर आहे, ओपन टॅप वॉटर किंवा विहिरीच्या बाजूला किंवा एखाद्या झऱ्यामध्ये किंवा एक शेताच्या एखाद्या जिथं पाण्याचा फ्लो चालू आहे तिथं आपण ते वॉश करून टाकतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तसं न करता एखाद्या सेपरेट जमिनीमध्ये वॉश करून राहिलेले रिमेनंट सगळं त्या मातीमध्ये काढून वगैरे ठेवलं तर थोडं फर्टिलाय ह्याचं कॉन्टॅमिनेशन होणार नाही, सॉईलचं कॉन्टॅमिनेशन होणार नाही, माती मातीवर दुष्परिणाम होणार नाही.
बरोबर आहे. नाही, राईट. बरोबर.
त्याच्यानंतर जे आपले वॉटर सोर्सेस आहेत, पाण्याचं स्थळ जे आहे ती पाण्याचे सोर्स कॉन्टॅमिनेट होणार नाही आहेत. त्याच्यानंतर काही लोक ते जिथं जिथून एखाद्या वेळेस तुम्ही एखादे पंप एखाद्या ह्याच्यामध्ये वॉश केला, धुवून काढला आणि तेच जर पुढे जाऊन कुठेतरी एखाद्या वॉटर सोर्सला जर हे झाला, त्याचा हे गेला, प्रवाह जॉईन झाला त्या वॉटर सोर्सला आणि ते कन्झम्पशनमध्ये आपल्या आलं तर ते न कळत मानवी अन्न साखळीमध्ये ते कीटकनाशक प्रवेश करतात आणि ते मानवी अन्न साखळीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्याचे वेगवेगळ्या आपल्या अवयवावर दुष्परिणाम कालांतराने दिसू लागतात.
बरोबर. राईट. बरोबर. हो, हो. Right, right.
मग ते ह्याच्यामुळं शेतकऱ्यांनी ती काळजी घ्यायला हवी.
राईट. खूप खूप धन्यवाद. आपण खूप छान प्रकारे वेगवेगळे जे विषय होते त्यावर आपण माहिती दिली.
धन्यवाद.
Thank you.